मी ॲडव्होकेट रवींद्र सुतार मला मीडियाकडून जो सौ मनोरम केडकर यांच्याबाबतचा जो गन हातात घेऊन जो व्हिडिओ व्हायरल होतो त्याबाबतची विचारणा केली असता तसेच माझ्या क्लायंटने दिलेल्या माहितीनुसार सदरचं जी वाद जमिनीचा वाद मिळकत आहे तो वाद सध्या पुणे न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे साधारणत उपलब्ध कागदपत्रानुसार असं दिसून येते की मनोरमा खेडकर या माझ्या आशिलांनी वाद मिळकत ही खरेदी खतानुसार विकत घेतली असून ते आज अखेरीस ताब्यामध्ये आहेत सदर बाबतचे सर्व कागदपत्र आम्ही मेहरबान न्यायालयात त्यांच्यातर्फे दाखल केले साधारणतः ही जी गन हातात घेतलेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे तर माझ्या क्लायंटच्या म्हणण्यानुसार सदरचा जो व्हिडिओ आहे तो साधारणतः जून दोन हजार सा तेवीस सालचा सा व्हिडिओ आहे म्हणजे एक वर्ष होऊन गेले त्या व्हिडिओसाठी सदरचा जो तथाकथित व्हिडिओ आहे जी घटना आहे तथाकथित त्या घटनेच्या अगोदर माझे क्लायंट त्यांची जी धडवली गावची वाद मिळकत आहे त्यांच्या जी ताब्यात ता आहेत त्या मिळकतीमध्ये ती मिळकत कसण्यासाठी त्याची पाणी करण्यासाठी दिनांक चार जून दोन हजार तेवीस रोजी गेले असतात त्यांना तिथल्या काही लोकांनी मज्जाव केला अडवणूक केली व तिथे वादावादी झाली त्याबाबत रिसर्च तक्रार माझ्या अशील खेडकर यांनी पोर्ट पोलीस स्टेशनला दाखल केली त्यानुसार एफ आय आर रजिस्टर झाला सदच एफ आय आरची प्रत मी मेहरबान कोर्टात दाखल केली साधारणतः ती घटना घडल्यानंतर पुढे काही वाद होऊ नये तसेच सदर अगदी रिमोट प्लेस प्लेसमध्ये म्हणजे डोंगराळ भागात आहे तिथे मानव वस्ती नाही आणि ही जी घटना घडली त्या दिवशी बरेच जण तिथे उपलब्ध होते काही अपप्रकार होऊ नये म्हणून स्वसंरक्षणासाठी त्यांनी सदरची गण आपल्याजवळ बाळगलेली त्यांनी मला सांगितले सदरबाबत त्यांच्याकडे रितसर कायदेशीर परवाना आहे सदरची गण त्यांनी स्वसंरक्षणासाठी तेथे दाखवलेली दिसून येते सदरचा जो जमिनीचा वाद आहे तो आजा के नाया नाया है। त्या आज अखेरीस मेहरबान न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे त्यामुळे आज रोजी सदरबाबत त्यावरती विचार करणे किंवा सांगणे संयुक्तिक होणार नाही जो काय आदेश येईल मेहरबान कोर्टाचा त्या आदेशाची आपल्याला वाट पाहावी लागेल